असतात, जेणेकरून ह्या क्षेत्रात येणाऱ्यांना प्रवचन कीर्तनासोबत हे इतकं उच्च शिखर तुम्ही गाठलेलं आहे. अर्थात हे गाठणं प्रत्येकाला म्हणजे अर्थात त्यामागे तुमचा फार वर्षाचा कस लागलेला असणार आहे, पण तरीही आजकालची आमची पिढी, अगदी मी देखील मान्य करतो की आम्हाला शॉर्टकट हवं आहे, लवकर हवं आहे, पण तरीही तुमच्या जर सारखे जर गुरु असतील तर ते अगदी सहज सोपं म्हणण्यापेक्षा योग्य मार्गदर्शन तर नक्कीच मिळेल. माझी विनंती की तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना एक छोटासा मेसेज द्यावा तुमच्या मार्फत.
सर, वारकरी संप्रदायाचं काम असं आहे, आम्ही ज्या संस्थेत शिकलो ना, आमचे पैठणचे नवले महाराज या स्टेजवर म्हणजे आता जरी सगळ्या गोष्टी प्राप्त असल्या परंतु सुरुवातीची परिस्थिती फारच अवघड होती. संस्थेत टाकण्याकरता सुद्धा आमची परिस्थिती नव्हती, परंतु आमचे गुरुवर्य रखमाजी महाराज नवले, कृष्णाजी महाराज नवले, पंडित दासोपंत स्वामी, पैठणला ज्यावेळेस गेलो सर तर फक्त 50 रुपये भरायचे होते, त्याचा बी ते टाळा घ्यायची. आमची परंपरा अशी आहे, विद्यार्थ्याला फी नाही आणि शिक्षकाला पगार नाही. आम्ही मधुकरी मागून शिकणारे माणसं. मधुकरी माहिती आहे? भिक्षा. हां, आम्ही त्याला मधुकरी म्हणतो. रोज जायचं, जर गेलं नाही ना तर त्या दिवशी उपवास. आणि या वाद्याची मी इतकी साधना केली, माझ्या जीवनातलं मी कोणतंही जरी संकट आलं ना तर पहिलं मृदंगाला सांगतो. कोणतंही संकट येऊ, मी मृदंगाला माझी खोलीत मी त्याला जवळ घेतो. मी प्रॅक्टिस करत असताना सुद्धा ही वादी नाही, याला वादी म्हणतात, वादी असती ती वादी माझ्या करदुड्याला बांधायचो मी, घाटावर प्रॅक्टिस कोणी नेऊ नये म्हणून, आणि असं असं जवळ घेऊन झोपायचो. फक्त आमची परिस्थिती नाही होतं ना, मी सांगायचो परिस्थिती थोडीशी अशी आहे, तर मला सगळंच होतं, मृदंगाची कृपा आहे. नुसतं वाद्य वाजवणं वेगळं आणि वाद्याची कृपा होणं वेगळं. तर माझ्या जीवनात मी फक्त या वाद्याच्या कृपेवर जगतो. वाजवणारे महाराष्ट्राभर भरपूर आहेत, परंतु या वाद्यातून मला कधी अपयशच येत नाही. आणि आता जे मी वाजवतोय ते फक्त जिवंत राहावा ती कला आणि या वाद्याची कृपा राहावा म्हणून वाजवतो. आमच्या विद्यार्थ्यांना, या दिंडीत सगळे आमचे विद्यार्थी आहेत, त्यांना सुद्धा तेच सांगणं असतं की जमाना लोकशाही जरी कुठं चालली असली तरी आपण आपल्या प्रामाणिकतेने आपल्या विद्येची सेवा करायची.
आता थोडं बदलल्यामुळं काय झालं, हेतूच बदलला, हेतू बदलल्यामुळे त्याला फळ भेटत नाही. आमच्या डोक्यात काहीच हेतू नव्हता, फक्त शिकायचं, वाजवायचं. त्यामुळे आज वास्तविक पाहता पाठीमागं मुंबईत एकदा वादन झालं होतं माझं, त्यांनी सुद्धा मागितला होता मला पत्ता, परंतु आमचा एक अहंकार म्हणून नाही, परंतु आम्ही साधी वारकरी माणसं आहोत. तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता आमची कुठं लिंक नसते, तुमची आमची कुठं भेट होत नाही. आज पांडुरंगाचीच काहीतरी कृपा असेल, तुमची माझी भेट झाली. आळंदी जर तुम्ही कधी आले तर आमची संस्था कशी आहे एकदा जरूर पाहण्याकरता या. तुम्हाला तिथलं नियोजन कसं आहे. आमचे मित्र पांडुरंग महाराज कदम यांची मुलगीसुद्धा एक फार मोठी कथाकार आहे. महाराष्ट्रात सगळ्यात छोट्या वयात कीर्तन कोणी केलं असेल तर यांच्या मुलीने केलं. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आता नंतर कार्यक्रम सुद्धा आहे. तुम्हाला वेळ भेटला माझा कार्ड देतो, तुम्ही नक्की एक वेळेस आळंदीत या. जय हरी.
जय हरी. मी <clears throat> काय बोलू आता, यांनी इतकं चांगलं बोलल्यानंतर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना घडवाल यात तीळ मात्र शंका नाही. आणि मृदंगाची तुमच्यावर कृपा आहे ती अशीच बरसत राहो ही आमच्याकडून खूप खूप सदिच्छा. वारकरी संप्रदाय साधा आहे यात तीळ मात्र शंका नाही. परंतु सर वारीमध्ये मला एकच गोष्ट खटकली म्हणजे वारी ही फार मोठा खजिना आहे, आध्यात्मिक संपत्तीचा खजिना आहे. आता तुमचे विद्यार्थी युवक दिसत आहेत म्हणून आनंद वाटतोय, पण वारीमध्ये अजून जास्त युवकांनी सहभाग व्हावा ह्याची मला खंत वाटते. कारण आधीच्या पिढीने खूप मोठा वारसा दिलेला आहे. म्हणजे मी हे बोलतोय, मी अक्कलकोट ते दादर ते अक्कलकोट पदयात्रा केलेली आहे, अनुभव घेतलेला आहे, म्हणून मी अनुभवू शकलो. आणि म्हणून हे व्यासपीठावर गेले मी आणि माझ्या टीमने काम म्हणून नाही, आनंद म्हणून काम केलेलं आहे आणि खरंच खूप आनंद मिळाला. आणि शेवटच्या दिवशी तुमची भेट होणं म्हणजे चार चांद लागल्यासारखं आहे. आणि तुमच्यावर ही अशीच पांडुरंगाची कृपा बरसत राहावी. आळंदीला मी निगडीला राहिलाय, त्यामुळे आळंदीला येणं नक्की 100% होणार. आणि त्यांच्या कन्याची भेट व्हावी, आता ही एक इच्छा लागून राहील. त्यामुळे <clears throat> लवकरात लवकर भेटू हेच पांडुरंगाचरणी अपेक्षा ठेवतो, इच्छा व्यक्त करतो. आणि आपण इथे आलात वेळात वेळ काढून, इतके थकलेले असताना देखील झी मराठीला आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या मृदंगातून त्यांना काय जादू निघू शकते हे दाखवून दिलं. आम्हा सगळ्यांना आज तुम्ही प्रसाद दिलात असं मी म्हणेल आपल्या मृदंगातून. मी पुन्हा एकदा झी मराठीच्या वतीने आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो आणि झी मराठीकडून छोटीशी भेटवस्तू आपणास देऊ इच्छितो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बोला पुंडलिक वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, बोला रुक्मिणी माते की.
जगत.